केली आहे. आणि आपल्यासोबत आता भाई जगताप, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, मुंबईचे अध्यक्ष जोडले गेले आहेत. भाई, स्वागत आहे आपलं न्यूज एटीन लोकमतमध्ये. तसंच माधव भंडारी, भाजपचे प्रवक्ते आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सर, आपलंही स्वागत आहे. भाई, चर्चा अशी आहे की दिल्लीमध्ये या शिष्टमंडळाच्या भेटीसोबतच मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांमध्ये या दोघांमध्येच बैठक व्हायची आहे. काय वाटतं तुम्हाला? राजकीय चर्चा तर होणारच.
नाही, ते आहे ते आता ते तुम्ही लोकच सांगू शकाल, त्याच्यावर मी काय भाष्य करणं मला माहीत नाही, कारण तुमच्या त्या दिल्लीच्या प्रतिनिधीचं वक्तव्य मला काय ऐकायला मिळालं नाही. तुम्ही जो प्रश्न विचारला होता की पंतप्रधानांची आणि मुख्यमंत्र्यांची वेगळी बैठक होईल का, आणि ती होणं त्याच्यामध्ये काय याचं आहेच नाही की एखाद्या राज्याचे मुख्यमंत्री आपल्या राज्याच्या विषयांवर देशाच्या पंतप्रधानांना भेटूच शकतात, काय त्याच्यामध्ये फारसं काय हे असण्याचं काय कारण नाही. पण मी तुमचं आता मी बसण्यापूर्वी म्हणजे बसलो तेव्हा अतुल भातखळकरांचं काहीतरी ऐकलं, आणखीन उमेश पाटील राष्ट्रवादीचे प्रवक्ते त्यांचं मी जे वक्तव्य ऐकलं जे तुम्ही हे चालू होतं जेव्हा मी बसलो त्यावेळेला.
हो,
आता असं आहे की प्रश्न असा आहे की ती भेट एकामेका एक वन टू वन होते की काय, यापेक्षा प्रश्न जे आहेत ते जास्त महत्त्वाचे आहेत राज्याच्या दृष्टीने, राज्याच्या जनतेच्या दृष्टीने आणि ओव्हरऑल सगळ्या ह्याच्या दृष्टीने. पंतप्रधानांचं एका बाबतीमध्ये स्वागतच करायला पाहिजे की त्यांनी पूर्ण देशाला मोफत लसीकरण करण्याचं आता जाहीर केलं आहे. म्हणजे आता हा प्रश्न वेगळा राहील की मुंबईमध्ये ज्या मो मोफत लसीकरण झालं गेली अनेक दिवसापासून, अगदी त्या तीन दिवसापूर्वीचा आकडा सांगतो तुम्हाला, अख्ख्या मुंबईच्या सगळ्या सेंटरवर मिळून चार हजार लोकांचं लसीकरण झालं आणि प्रायव्हेट लोकांना जे अलाव केलंय त्यांनी पैसे देऊन, जे त्यांचे भाजपचे आमदार खासदार वगैरे वगैरे ते करतात आहेत, त्याची संख्या चाळीस हजार होती. त्यामुळे आता हे फुकट लस देत असताना या प्रायव्हेट लोकांना सगळ्यांना थांबवलं पाहिजे ना, कारण त्यांनी उभा अगदी दोन भाग केले ह्या देशाच्या जनतेमध्ये. ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनी बिंदास जाऊन लस घ्यावी, कुठल्याही वयोगटातली घ्यावी, आणि गरिबांनी मात्र फुकट लस हवी असेल तर अगदी या लावाव्यात, रांगा लावाव्यात आणि रांगेत उभं राहावं एवढंच नव्हे, आणि आम्ही सांगू तेवढेच.
रांगेत उभं राहावं.
कारण काल मी एका लसीकरण केंद्राचं उद्घाटन केलं आमची कॉर्पोरेटर अल्पा जाधवच्या तिथे, तर मी त्या अधिकाऱ्याला विचारलं किती तुम्हाला लसीच देतात, मला ते चांगलं माहिती आहे, कारण अनेक लसीकरण केंद्रावर मी गेलो. साधारण शंभर दिवसाला शंभर लोकांचं वॅक्सिनेशन होऊ शकतं, म्हणजे दहा वायल्स, एका वायलमध्ये दहा जणांचं सर्वसाधारणपणे होतं. त्याने काय सांगावं मला, आम्हाला आठच वायल्स दिल्या, त्याचा अर्थ ऐंशी लोकांचंच.
बर, म्हणजे त्याच्यातही भेदभाव केला.
दुसऱ्या सेंटरवर गेलो, तिथे त्यांनी मला सांग नाही, हे काल घडलेलं सांगतोय समोर, आणि अधिकारी होते समोर, म्हणजे हे काय मी आरोप करत नाही.
बर, माधव भंडारी, हे हे असं घडलं की प्रत्यक्षात आठच वायल्स आल्या, म्हणजे केंद्रानं भेदभाव केला असं म्हणणं आहे भाई जगताप यांचं.
त्यामुळे मला असं वाटतं की पंतप्रधान नाही, जे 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 दिलं गेलं त्याच्यामध्ये सुद्धा भेदभाव आहेच आहे, हा आपण अनेक वेळेला जो पाहिलेला आहे.
भाई
आणि म्हणून आजचा जो जो काय प्रश्न आहे तुमचा जो वन टू वनचा, हा नाही, मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आजचा विषय हा जास्त महत्त्वाचा आहे.
आपण आपण प्रतिक्रिया घेऊया भंडारी सर.
माधवराव आहेत ना, माधवराव, एकच एक अर्धा मिनिट दिलं तर बरं होईल, म्हणजे तुम्हाला त्याच्यावर,
हो
नाही, सगळ्या वेळ तुमचाच आहे.
कारण बाकीच्या सारखं
काँग्रेसचे जे धोरण
भाई, मी येतो परत
निदान
आहे, भाई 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 फक्त माझं एक वाक्य ऐकून घ्या.
तुमच्याकडे. तुमच्या म्हणजे आता पंतप्रधानांची भेट तर होतीये, लसीकरणाची घोषणा तर झाली आहे, पण
नाही नाही भागवत भागवत
नाही, बोला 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 तुम्ही बोला बोला माधवराव बोला, माधवराव
त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यातही त्याच्यातही भेदभाव आहे.
माझं फक्त एकच वाक्य भाईंना ऐकून घेऊ द्या.
माधवराव बोला.
भाई माझे चांगले मित्र आहेत, त्यामुळे ते गैरसमज करून घेणार नाही. पण साधारण काँग्रेसचं जे धोरण ठरलेलं आहे त्याप्रमाणे अशा कार्यक्रमांमध्ये काँग्रेसने एकट्याच बोलायचं असतं, त्यामुळे ते बोलत राहू देत, मी ऐकतो.
अजिबात नाही,
बरं, तुमच्यावर जो आरोप हे पुन्हा पुन्हा सगळेजण करतायत राज्यात, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे की लसीकरणात सुद्धा भेदभाव होतोय महाराष्ट्रात?
पहिली गोष्ट अशी आहे की भेदभाव जर होत असेल तर हेच लोक दुसरीकडे दुसऱ्या तोंडाने असं सांगतायत की देशातलं सगळ्यात जास्त लसीकरण महाराष्ट्रात झालं. आता जर हे लसीकरण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त झालं असेल तर ती केंद्राने दिलेली लस आहे त्यातूनच झालं ना, ती काय महाराष्ट्राने नवीन कुठून आणली नाही. आणि आजच्याच महाराष्ट्र टाइम्समध्ये खूप मोठी बातमी प्रसिद्ध झाली आहे की महाराष्ट्राला मिळालेल्या लसीमध्ये वाया जाण्याचं प्रमाण देशामध्ये सगळ्यात जास्त आहे. त्याची त्यांनी दर टप्प्यामधली आकडेवारीच दिली. आणि दुसरं असं आहे की जे केंद्राचे अनुभव भाई सांगतायत ना, मला माहित नाही की केंद्र सरकार अगदी मुंबईतल्या वॉर्डांमधली जी दोन दोन केंद्र आहेत तिथपर्यंत वाटप करत आहे. माझी आता ह्या क्षणापर्यंत समजूत अशी होती की केंद्र सरकार राज्याला लस देतं आणि राज्य सरकार त्या लसीचं वितरण आपल्या पद्धतीने करतं. आता ही जर पद्धत नसेल तर मग आपल्याला त्याची माहिती नव्याने घ्यावी लागेल. त्यामुळे या पद्धतीचे आरोप करत राहणं हे केवळ स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्याचा प्रयत्न आहे, स्वतःच काम न करण्याची भूमिका आहे आणि दुसऱ्या बाजूनी लोकांच्या जीवाशी खेळून राजकारण करण्याचा उद्योग आहे, हे त्यातलं लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही लसीकरणाचं राजकारण का करताय? राजकारणासाठी अनेक मुद्दे आहेत, त्या राजकारणाच्या मुद्द्यावरती राजकारण न करता लोकांच्या जीवाशी खेळून तुम्ही मोदींच्या विरुद्ध, भाजपच्या विरुद्ध वातावरण तापवण्याचा प्रयत्न करताय, पण जनता त्याला प्रतिसाद देत नाही, हेही लक्षात ठेवा.
भाई, गंभीर गंभीर बाब सांगितली माधव भंडारी यांनी.
असं आहे.
हो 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 आता ते काय असं आहे की त्यांचं आयुष्य या सगळ्या प्रकरणांना, अशा प्रश्नांना हाताळण्यात गेलं आणि ते आयुष्यभर हेच करत राहिले. म्हणजे हे चांगल्या अर्थाने बोलतोय, त्यांना ते माहिती आहे मी काय बोलतोय ते. आमचे आम्ही चांगले मित्र आहोत. वैचारिकदृष्ट्या विचाराची लढाई ते लढत असताना ती त्यांची बाजू अगदी व्यवस्थित मांडतात, त्यांचा तो लौकिक आहे. माधवराव फक्त माहिती करता सांगतो, म्हणजे तुम्ही जशी मला माहिती देताय तशी तुम्हालाही मी माहिती देऊ इच्छितो. असं आहे की या देशाच्या देशामध्ये सत्तर वर्षामध्ये तेरा लसी तयार झाल्या बरं का, आणि त्या आजपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीने, कारण आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्या दिल्या जातात. त्याचं असं व्यापारीकरण, त्याचं असं रेशनिंग, त्याचं असं कधीही झालं नाही. नंबर दोन, अख्ख्या जगामध्ये सगळ्यात जास्त ही याची कोविडची लस सत्तर टक्के ही भारतात तयार होते बरं का. त्यामुळे आणि देशाच्या पंतप्रधानांना आम्ही काय म्हणतो यापेक्षा वस्तुस्थिती काय महत्त्वाची आहे ना हो. या देशाच्या पंतप्रधानांना एक दिवस मार्चमध्ये असा साक्षात्कार झाला की आम्ही करोना जिंकला आणि या जगातल्या त्र्याण्णव राज देशांमध्ये त्यांनी ते आपली लस पाठवून दिली बरं का. नंबर चार, नंबर तीन, हे बरोबर आहे तुमचं म्हणणं माधवराव, मी कुठे नाकारलेलं आहे. वरनं जे काय हे येतं, जेवढा साठा येतो त्या साठ्याचं वितरण हे पूर्णतः महाराष्ट्र राज्याचं आणि मुंबईमध्ये जर आपण म्हटलं तर ते कॉर्पोरेशनचं काम आहे, बरोबर आहे ते. मी महत्त्वाचा प्रश्न तोच सांगत होतो की शंभरचा जो काय हे दिला होता तोही तो पुरा होऊ शकत नव्हता कारण मिळत नव्हतं, हे मी सांगतो आहे.
म्हणजे लसच उपलब्ध नव्हती.
आणि त्याच वेळेला प्रायव्हेट लोकांना जी नाही नाही लस उपलब्ध नव्हती. होय, मी तुम्हाला साधं उदाहरण दिलं, त्या चार दिवसापूर्वीचं राज मुंबईमध्ये, राज्यामध्ये असा असाच प्रकार आहे.
बर बर
मुंबईमध्ये सरकारी जो सप्लाय मिळाला तो चार हजार लोकांनाच मिळाला, चार हजार लोकांनाच आपण देऊ शकलो, परंतु प्रायव्हेट त्याच दिवशी चाळीस हजार झाले.
म्हणजे म्हणजेच भेदभाव झाला असं तुमचं म्हणणं आहे ना?
म्हणजे अपदामे अवसर म्हणणारे देशाचे पंतप्रधान हे सगळं करत राहिले, हे आम्ही त्यांना सांगतोय.
म्हणजे शासकीय व्यवस्थेत दिलं नाही आणि खाजगी वितरण व्यवस्थेत दिलं.
आम्ही काही आरोप प्रत्यारोप नाही करत, आम्ही वस्तुस्थिती सांगतोय.
माधव भंडारी याच्यावर काय म्हणणं आहे? खाजगी वितरण व्यवस्थेत लस पुरवली केंद्रानं, पण सार्वजनिक
हेच मला माधवरावांना परत एकदा सांगायचं आहे.
नाही, मी
ठिकाणी शासकीय याच्यात दिलीच नाही.
मी तेच परत एकदा सांगतो की खाजगी केंद्रांना लस देण्याचा निर्णय हा अलीकडे गेल्या काही दिवसांमध्ये झाला. त्याच्या आधी जे सगळं लसीकरण झालं ते महाराष्ट्रामध्ये सरकारच्या माध्यमातून झालं आणि त्यावेळेला महाराष्ट्र सरकार आणि महाविकास आघाडीचे सगळे नेते हे छाती फुगवून सांगत होते की सगळ्या देशामध्ये सगळ्यात जास्त लसीकरण आम्ही केलं.
हो हो हो.
त्यावेळेला लस देताना महाराष्ट्राला सगळ्यात जास्त लस दिली, हा इतर राज्यांशी भेदभाव केला असं कुणाला वाटलं नाही. आणि त्यावेळेला सुद्धा मोफतच लस दिली होती आणि ती मोफत दिलेल्या लसीमध्ये सुद्धा सर्वाधिक लस महाराष्ट्राने वाया घालवली असा गंभीर आकडेवारी आज समोर आली आहे. खरं म्हणजे महाराष्ट्र सरकारची महाविकास आघाडीची ही जबाबदारी आहे की ही जी आकडेवारी आज समोर आली त्या आकडेवारीचं त्यांनी नीट स्पष्टीकरण दिलं पाहिजे, वस्तुस्थिती काय हे सांगितलं पाहिजे.
बर
का वाया घालवली एवढी लस? आतापर्यंत तुम्ही ज्या प्रमाणामध्ये लस वाया घालवली त्याच्यामध्ये आणखीन काही लोक लाख लोकांचं लसीकरण झालं असतं, का वाया घालवली?
बरं आपण आपण याचं याचं उत्तर घेऊयात भाईंच्याकडनं. एक छोटासा ब्रेक घेऊयात, ब्रेक नंतर ही चर्चा सुरूच राहील. पाहत राहा न्यूज एटीन लोकमत.